ओळख आहे, शेतकऱ्यांचा नेता म्हणून ज्या ज्यांची ओळख आहे असे बा- पाशाभाई पटेल यांचं आगमन होटगी गावात झालेलं आहे. होटगी गावातील गावचे माजी सरपंच आसिमभाई पटेल, आसिमभाई यांच्याकडून, आसिमभाई शेख यांच्याकडून त्यांचा सत्कार झालेला आहे. आता आपण जाणून घेऊया अ, पाशाभाई पटेल यांच्याकडून ते शेतकऱ्यांसाठी काय विशेष योजना घेऊन इकडे आपल्या भागामध्ये आलेत, त्यांच्याशी एक छोटीशी मुलाखत घेण्याचा आपण प्रयत्न करूया. चला तर जाणून घेऊया. अ, दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या N G T V Marathi team कडून आणि होटगी गाव अ, ग्रामस्थांकडून मी स्वागत करतो. तुम्ही इकडे येण्याचा दौरा ब- विशेष उद्देश असा काय आहे तुमचा?
इथं येण्याचं कारण असं आहे की इथं N T P सीचं थर्मल आहे आणि N T P सीच्या थर्मलमध्ये वीज तयार होती.
हो.
ती वीज दगडी कोळसा जाळून होती आणि दगडी कोळसा जाळल्यानंतर कार्बन डायऑक्साईड निघते आणि ते माणसासाठी हानिकारक असतं.
हो.
आता पृथ्वीवर मानव जातीचं अस्तित्व फार थोडे दिवसाचं आहे. तुम्ही आता तुम्हाला दोन डोळे आहेत, दोन कान आहेत, दोन हात आहेत, दोन पाय आहेत, एक नाक आहे. असली आकृती दोन हजार पन्नास नंतर पृथ्वीवर दिसणार नाही. त्याचं कारण त्याचं कारण आहे हवेमध्ये कार्बनचं प्रमाण तीनशे पन्नास पीपीएम जास्तीत जास्त असलं पाहिजे.
हो.
आता ते तापमान झाले चारशे बावीस पीपीएम, चारशे पन्नास झालं की पृथ्वीवर माणूस हुडकून सापडणार नाही.
हो.
आणि चारशे पन्नास कधी होणार माहितीये का? दोन हजार पन्नास ला. म्हणजे आता सत्तावीस वर्ष आपलं आयुष्य राहिलंय. सत्तावीस वर्षानंतर काय होईल काही सांगता येणार नाही. काय होईल तुम्हाला सांगतो एका ओळीत. सत्तेचाळीस डिग्री तापमान झालं, किडनी, हार्ट, ब्रेन फेल होत आहे. दिल्लीमध्ये तापमान झाले बावन्न पॉईंट नऊ, दुबईत झाले चौसष्ट.
हो.
राहचाल का तुम्ही?
हो, शक्य.
मग हे जर बंद करायचं असेल तर पृथ्वीवर जळणारा दगडी कोळसा बंद झाला पाहिजे. दगडी कोळसा बंद झाला पाहिजे, डिझेल बंद झाला पाहिजे, पेट्रोल बंद झालं पाहिजे, तर तुम्ही जगणार आहे. आणि मग आता इथं आपल्या भागात एवढं मोठं थर्मल आहे, मग इथं काय करायचं? तर इथं दगडी कोळशाच्या ऐवजी बांबू जाळायचं, तर माणसं जात वाचणार आहेत. मग आता पूर्ण देशामध्ये आज इथं जी मेळावा झाला, या मेळाव्याला गुरदीप सिंग सीएमडी आले होते, प्रवीण सिंग परदेशी साहेब आले होते आणि मी होतो, आणि पूर्ण देशातले सगळे अधिकारी, भारतातले सगळे अधिकारी इथं होते. आणि या सगळ्यांनी ठरलं की आता इथून दगडी कोळशाच्या ऐवजी आपण बांबू जाळायचं. आता बांबू लावणार शेतकरी, आता उपसरपंचाच्या शेतात बांबू लावायचं, आणि चंद्रपूरहून आणि कलकत्त्याहून आणून कोळसा जाळण्यापेक्षा हुडगीतलं बांबू नेऊन जाळायचं, लाईट तयार करायची आणि दिल्लीला लाईट पाठवायची.
असलं खेळ करायचं ह्यासाठी आलो होतो.
शेवटचा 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 अं, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सत्ता तुमची आहे आणि आमचा दक्षिण सोलापूर जो भाग आहे तो दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. त्या संदर्भामध्ये पाण्यासाठी तुम्ही काय करणार आणि शेतकऱ्याचे कैवारी म्हणून तुम्ही ओळखता, तुमची ओळख अशी आहे, शेतकऱ्यांचा कैवारी नेता म्हणून एक ओळख आहे. साधारणतः शेतकरी कुटुंबातून आलेला म- बंदा हा म्हणजे पाशा पटेल आणि शेतकऱ्यांसाठी हा तो अहोरात्र झटणारा माणूस. आणि त्या संदर्भामध्ये तुम्हाला एक छोटासा प्रश्न आहे, तुम्ही दक्षिण सोलापूरच्या जनतेला पाण्यासाठी काय मदत कराल?
अरे दक्षिण सोलापूरच नाही, आता काय झालं माहितीये का?
हो
पहिलं कसं होतं, सत्तावीस नक्षत्र होते, नऊ नक्षत्र पावसाचे होते.
हो. हो.
पाऊस नक्षत्रावर यायचं, पडला उतरा भात फेना कुत्रा, पडला मगा ढगाकड बघा, पडला अस्त शेतकरी झाला मस्त, पडल्या स्वाईसाठी पिकतील माणिक मोती, पडल्या चित्ती पडतील भीती, आला पोळा आणि पाऊस झाला पोळा, असं होतं. होतं का नाही?
होतं होतं.
आता किती नक्षत्र आहेत? आता आहेत का असे? त्याच्यावर पाऊस येते का? नाही. आता दोनच नक्षत्र आहेत, एक ढगफुटी नाही तर बोंबला. आणि हे जे बिघडलेलं आहे, हे बिघडलेलं कशामुळं? तर तेहतीस शंभर एकर शिवार असलं तुमच्या गावचं तर ते तीस एकर झाड पाहिजे. आता आपल्याकडे एक टक्का बी राहील नाही. आणि मग झाड लावल्याशिवाय तुम्ही जगणार नाही. आणि मग पाऊस काय करणार म्हणजे पहिल्यांदा तुम्ही झाडं लावा, मग पुन्हा पाऊस पडणार आहे. ठीक आहे, ओके.
ठीक आहे. NGTV मराठीसाठी निजामशाह शेख सोबत बंदगी होटगी.